साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अनेकांत स्कूलमध्ये रोटरी क्लब व नयनतारा तर्फे विद्यार्थ्यांसाठी मोफत नेत्र तपासणी. जयसिंगपूर येथील अनेकांत English Medium School and Junior College येथे रोटरी क्लब आणि नयनतारा ऑप्टिकल्स यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांची मोफत डोळ्यांची तपासणी करण्यात आली.
मोफत शिबिराचं आयोजन रोटरी क्लबचे अध्यक्ष सुदर्शन एडवान, सचिव कोमल पेट्रो, इव्हेंट चेअरमन संतोष माने, सागर आडगाणे, रोटरी क्लबचे इतर सभासद यांच्याकडून करण्यात आलं. इयत्ता दुसरी ते दहावीमधील सर्व विद्यार्थ्यांना या मोफत शिबिराचा लाभ झालेला आहे, अशी माहिती शाळेच्या प्राचार्या प्रिया गारोळे यांनी दिली. या तपासणीतून ज्या विद्यार्थ्यांना डोळ्याचे नंबर लागलेले आहेत, त्यांना नयनताराकडून चष्म्यासाठी पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे, अशी माहिती शाळेचे मॅनेजर अभिजित अडदंडे यांनी दिली. अशा प्रकारच्या शिबिराचं आयोजन अनेकांत English Medium School and Junior College येथे केल्यामुळे पालकांनी प्रशंसा आणि आभार व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.